राहता तालुक्यातील रामपूरवाडी शिवारामध्ये हौशीराम आगरे यांच्या शेळ्यांवर बिबट्याने हल्ला करून दोन शेळ्या दगावल्या आणि एक शेळी जखमी झाली आहे. तसेच सुरेश जगताप यांच्या देखील शेळीवर बिबट्याने हल्ला केलेला आहे आणि गणेश आभाळे जे एकरुखे रामपूरवाडी शिवारालगत रस्त्यालाच त्यांची वस्ती आहे, त्या ठिकाणी C C T V camera जो बसवलेला आहे त्या ठिकाणी देखील बिबट्याचा वावर स्पष्टपणे आढळून आलेला आहे. तरी शेतकरी, शेतमजूर महिला असतील, शालेय विद्यार्थी असतील यांनी सतर्कता घेऊन बिबट्या आढळून आल्यास वन विभागाला, फॉरेस्ट विभागाला संपर्क करून त्याची माहिती वेळेतच द्यायची आणि इतर नागरिकांनाही जागरूक करायचं आहे.
हॅलो, मा माझे नाव हौशीराम गंगाधर आगरे. तर मी चार पाच वर्षापासून शेळीपालन करतो आहे आणि माझ्याकडे जवळजवळ सात आठ दहा शेळ्या आहेत. आणि रात्री पहाटे चार वाजता वाघाने हल्ला केला. हल्ला केल्यानंतर एक शेळी जखमी केली आणि एक डायरेक्ट मारून टाकली आणि एक डायरेक्ट शेजारी मका आहे त्या मकामध्ये ओढून नेली.
या ठिकाणावरून बिबट्याने प्रवेश करून हे जे आहे अशा प्रकारे या गोठ्यामध्ये प्रवेश केला होता शेडमध्ये आणि शकतो हे शेळी वर हल्ला करून ते शेळीचं जे थोडंफार मांस खाल्लेलं आहे, रक्त पिलं असेल, ही शेळी दिसते या ठिकाणी बिबट्याने. हे बा या ठिकाणी ते बिबट्याचे पायाचे ठसे पण दिसतात. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांची वा प्रशासनाकडं मागणी, फॉरेस्ट विभागाकडं पिंजरे तर बसावेच, नुकसान भरपाई पंचनामे करून मिळावी, परंतु भविष्यात अशा घटना घडू नये. आज प्राण्यांवर हल्ले होतात अचानक, ते नंतर तोच हल्ला मानवी वस्तीवर, लहान मुलांवर, शेतकऱ्यांवर होतो. तर अशा वेळी जर जीव गमावल्यानंतर खूप मोठी त्या कुटुंबाची हानी होत असते. यासाठी ठोस पर्याय काढून त्यावर कायमस्वरूपी उपाययोजना केली पाहिजे. बिबट्यांचं निर्बीजीकरण असेल किंवा कशा प्रकारे त्या मानवी वस्तीमध्ये प्रवेश करणार नाही त्याच्यासाठी काही बंदोबस्ताचे उपक्रम असतील ते राबवणं गरजेचं आहे.
भैया.
या ठिकाणी फॉरेस्ट विभागाचे कर्मचारी देखील उपस्थित झालेले आहेत आणि ते या ठिकाणी पंचनाम्याला आलेले आहेत.
भैया शेताकडे तू जाईल, पोतं घेऊन जा, ती घेऊन ये.
अगदी तत्पर सेवा या ठिकाणी त्यांनी त्यांना घटना कळाल्यानंतर पोचले आहेत आणि आता हे पंचनाम्याची प्रक्रिया करणार आहेत ते.
हे भैया.
हौशीराम गंगाधर आगरे यांच्या अ, शेळीपालन अ, शे शेळीपालन व्यवसायावर रात्री अ, बिबट्याने हल्ला केला आहे. त्यामध्ये तीन शेळ्या, अ, एक शेळी जखम जखमी झाली आणि दोन शेळ्या दगावलेल्या आहे. तर त्याची एक शेळी अ, बिबट्याने शेतामध्ये ओढून नेलेली आहे. तर श- पण आता शेळी पालन व्यवसायात जर असं नुकसान होत असेल तर शेतकऱ्यांनी करायचं काय?
त्यासाठी अ, शासनाने अ, बिबट्याचा बंदोबस्तासाठी पिंजरे बसवतात, पण आता ते त्याच्यावर ठोस असा उपाय त्यांनी निवडला पाहिजे की बुवा पिंजऱ्यामध्ये आता बिबट्या पकडला आणि बिबट्या बिबट्या पकडून तो अ, शंभर किलोमीटर जरी नेऊन सोडला तर तो दुसऱ्या दिवशी इथं लगेच येऊ शकतो बा. तर त्यासाठी असा एक ठोस पर्याय निवडला पाहिजे जेणेकरून असे शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही आणि अ, ह्या अशा घटनेला सामोरं जायची गरज पडणार नाही. शेत तीन शेळ्यांचा जो हल्ला झाला जवळजवळ साठ सत्तर हजाराचं नुकसान झालेलं आहे. आता ती शेळी जे दोन शेळ्या जी एक शेळी जी मेली, जी अ, मक्यामध्ये ओढून नेली, ती पण शेळी गाभण होती.
असं जर नुकसान झालं
आता इथं जी अ, फोटोमध्ये व्हिडिओमध्ये दिसते आपल्याला शेळी, ती पण गाभण होती. कमीत कमी यांनी दोन ते तीन बकरांना जन्म दिला असते या शेळीने. तर अ, साठ सत्तर हजार नुकसान या शेतकऱ्यांचं झालेलं आहे.
अशा.